रोड चांगला आहे आमच्या इथं, पण चिखलच आहे सगळं. इथं कसं काय असं दिसतंय काय कळना. अंधार असं असं दिसतंय वाटतं. बोल, लय चिखल झालाय. माकडावानी त्या बाबांनी तोंड बाहेर काढलेलं गाडीतून. माकडच दुसरं दिसत होतं म्हटलं. ओके मामा अजूनच आहे.
चला.
व्हिडिओ मध्ये दिसणार आहे तुम्ही. <laughs> ते काका आपले व्हिडिओ सारखे बघतात माहितीये का? हा मग हो का खड्डे, खड्ड्यात पाणी का पाण्यात खड्डे आहेत हीच कळत नाही हो का. सगळं आमच्या इकडे तसलाच रोड झालाय. आता दूधवाल्यांनी फोन केलता आम्हाला त्या मावशींनी की दूध न्यायला या म्हणून तुम्ही. बघा मग आम्ही चाललोय आता दूध न्यायला. हो का कसलं सामसूम झालंय. असं वाटतंय किती वाजले तर किती वाजले नाही. इतका शांत रोड आहे बघा. माही माही माही. दूध आम्हाला आणायच जावं लागतं रतिबाचं असल्यामुळं. त्यांनी काढलं की ते बोलवत्यात. हो का कसलं खड्ड्यात पाणी आहे का. आता इकडे टाकलाय मुरुम बघा. हो का इकडं आहे मुरुम हे टाकलेला, तरी पण पाणी कसं रोडने गाडी सुद्धा दिसेना. गाडी आली का गेली का काय झालंय काय सुद्धा दिसेना बघा. हो का जे बारामतीत राहतात ना त्यांना माहिती आहे हा रोड कोणता आहे. पण पाऊस पडतोय हो, त्याच्यामुळे ती लईच वेगळं दिसतंय. अंधुक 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 दिसतोय. पाऊस पडतोय. असल्या पावसात तरी बी आम्ही जातोय. नाकात काय की तोंड बांधलंय तरी. हो का पाऊस येतो का ना झिरमिर झिरमिर झिरमिर. तर पाहिजे लय पुढं बसायची हौस आहे दीदीला. हो का पप्पाच्या पुढं बसली आणि झिरमिर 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 येतंय. हम्म दिसती दिसती तू. चल पुढं. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.